ठाई लाभ पायी उत्तम. प्रस्तुत सेवेसाठी आज निवडलेला अभंग आहे. या अभंगामधून जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा मला जे मानवी जीवनामध्ये योग्य लाभाचं दिग्दर्शन करतात. अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे, महाराजांच्या गाथेतला आहे आणि चार चरणाचा आहे. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय लाभाचं वर्णन करतात. लाभ कोण्या ठिकाणी आहे? आज बारकाव्याने जर पाहिलं तर प्रत्येक माणूस आपापल्या लाभाच्या दिशेने धावणारं जीवन आहे. प्रत्येकाला वाटतं मला काहीतरी लाभ मिळावा, माझा काहीतरी फायदा व्हावा. प्रत्येकाला वाटतं की माझा काहीतरी फायदा व्हावा, माझा मी आहे त्या स्थितीतून पुढे जावं, ही प्रत्येकाची इच्छा असते. आता कधी सरकारी कार्यालयामध्ये जाऊन पहा, लाखाने पगारी असतात तरी टेबलाच्या खालून, टेबलाच्या वरून, टेबलाच्या बाजूने चालूच असतात. म्हणजे माणूस ज्याच्यात आहे त्याच्या समाधानी कधीच राहू शकत नाही. माणसाला असं आहे, माणसाकडे कितीही असलं तरी आपला स्वार्थ बघतो. दुसऱ्याची काही हो, दुसऱ्याची कालच सांगितलं, काल परवा सांगितलं महाराजांनी, दुसऱ्याची दाढी जळाली तरीही चालेल, परंतु आपली बिडी पेटली पाहिजे. माऊली ज्ञानेश्वर महाराज एका एका ठिकाणी सांगतात, तैसे म्हणा माझे काय भलतया दुःख देत जाय, स्वार्थ साधित लाय प्राचीहित. तुम्हाला किती जरी त्रास होत असेल हे मला देणं घेणं नाही, परंतु माझा स्वार्थ साधलाच पाहिजे, असा एकच वर्ग या जगत्वामध्ये आहे. विठ्ठल. माणूस पैशासाठी, आपल्या लाभासाठी काही करू शकतो. धनाच्या पाठीमागे पंधरा प्रकारचे अनर्थ आहेत. चोरी, हिंसा, दंभ, काम, क्रोध, गर्व, धर्म, द्वेष, वैर, अविश्वास, स्पर्धा, द्वेष, स्त्री, मद्यपान आणि असत्य, असे पंधरा प्रकारचे अनर्थ धनाच्या पाठीमागे असल्या कारणाने माझे जगद्गुरु तुकोबाराय धनाची निरपेक्षा करतात. विठ्ठल. माणूस आपल्या लाभाच्या साठी काही करू शकतो आणि प्रत्येक जण आप आपल्या लाभाच्या दिशेने धावत जाणार आहे. प्रत्येक पहिलीतून दुसरीतून तिसरी असं प्रत्येकाला उच्च लेवलला जाण्याची प्रत्येकाची इच्छा असते. पण आपण ज्या लाभाच्या दिशेने धावतोय पण ते लाभ कोणता, बरोबर का अचूक, हे जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामध्ये पटवून देतात. मग योग्य लाभ कोण्या ठिकाणी आहे? योग्य लाभ हे संतांच्या ठिकाणी आहे. महाराज, आपण एखाद्या पुढाऱ्याची, एखाद्या राजकारणाची ओळख करून दिली, एखाद्या गुंड्याची ओळख झाली तर आपल्याला कोणत्या भांडणातून वाचू शकतो. पण जे जे आपण संतांच्या शरण गेल्याच्या नंतर संत हे आपल्याला चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरण्यामध्ये वाचवतात. सद्गुरू सद्गुरू सारिका हस्तापातीला काही इतरांचा लेखा कोणा करी. आपण सद्गुरूंच्या ठिकाणी जाऊन सद्गुरूला शरण गेलं तर जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, आपण त्याच्या शरण गेल्याच्या नंतर, आपण त्यांच्या सेवा केल्याच्या नंतर आपण आपल्याला ते जन्म मरणाच्या तावडीतून सोडतात. कसं महाराज, आपण जे आता आपल्याला हा मानव देह भेटलेला आहे, याच मानव देहामध्ये आपल्याला सर्व काही करता येतं. भोजन करता येतं, भजन करता येतं, कीर्तन करता येतं, कथा करता येते, सगळं करता येते, पण दुसऱ्या देहात करता येत नाही. हा देह आपल्याला एक संधी आहे. ही संधी
आणि कहे ज्ञान नाही कोणी, आणि.
हे ज्ञान. नाही मोठे आणि हे ज्ञान, नाही मोठे आणि हे ज्ञान.
याची देही घडे देवाचे भजन, हो याची देही घडे देवाचे भजन, हो
याची देही घडे देवाचे भजन, याची देही घडे देवाचे भजन,
याची देही घडे देवाचे भजन, हो याची देही घडे देवाचे भजन, हो
याची देही घडे देवाचे भजन, याची देही घडे देवाचे भजन.
आणि नाही कोठे, आणि नाही कोठे, आणि आणि.